बाबा, एक मिनिट थांबा. सुरेश, तुझं काय सुद्धा ऐकून घेणार नाही. तुला काय वाटलं? हा का तुला करायला लाज वाटली नाही आणि तू मला आता अडवतोय का? एवढंच तुला रश्मीचं बिहा वाटत होतं तर कशाला तू अशी कारस्थानी करायची? हा, अरे का काय कमी होतं त्या पुरीमध्ये? तुला किती साथ देते का ती, किती चांगला संसार करते, किती चांगली प्रेम करते तुझ्यावरती. हा, स्वतःची काळजी घेत नाही पण तुझी एवढी काळजी घेते आणि एक पोरगी झाली सोन्यासारखी तुला आणि लाज सोडल्यासारखं तू वागलाय ना, आता सोड म्हणतो का तू मला हात? माझा हात सोड बघ. मी रश्मीला सगळं सांगितल्याशिवाय गप्पच बसणार नाही. तिला मी माझ्या सुनाला असा अंधारात ठेवू शकत नाही. हे बघा बाबा, तुम्हाला रश्मीला सांगायचंय ना, मी जी काय वागलो ते रश्मीला सांगायचं ना. फक्त माझं एकदा ऐका. हा, तुम्ही फोन करायचा ना, बिंदास रश्मीला फोन करा. तुम्हाला आहे ना असं वाटतंय ना मी रश्मीवर प्रेम नाही करत, सगळं जे काय बोललो ना तुम्हाला घरात मी कशासाठी बोललो माहिती आहे का? तुम्ही चला रानात चला, मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो, चला तुम्ही. म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय? हा, मी जे हे सगळं जे काय ऐकलं, इनबाईने मला फोन करून जे काय सांगितलंय हे सगळं तुझा हात नाहीये. हा, ती जी पोरगी आहे प्रेग्नेंट म्हणणारी, त्यातमध्ये तुझा काहीच हात नाहीये हे म्हणायचं का तुला? असंच काय आहे का? हा, खरं खरं सांग सुरेश, मला खरं खरं सांग. माझं का नाही अक्षरशः टेम्परेचर लई, तुला मी खरं सांगतोय बघ. त्यामुळे मी कोणाचं ऐकणार नाही आणि त्या पोरीला अंधारात ठेवू शकत नाही बघ. काय ते खरं आहे, तू आत्ता खरं सांग. जर काय तुला कसला दबाव असेल तर तू मला सांग, आपण बघू काय करायचं ते पुढं. बाबा, मी सांगितलं ना, तुम्ही तुम्ही चला जरा थोडं बाहेर, मी सगळं सांगतो तुम्हाला. आणि तुम्ही तुमच्या सुनाला अंधारात ना ठेवायचं ना, बिंदास सांगा, चला. हिथं सांग ना, हिथं काय प्रॉब्लेम आहे? हा, कोण ऐकल? तुझी आई शालिनी ऐकू दे ना मग. काय आहे सांग, महत्वाचं आहे ना काय सांगितलं सांग. बाबा, तुमचा हात जोडू का आता मी तुम्हाला? पाय पडू का तुमच्या? हा, चला ना, फक्त 5 मिनिटं पुढे चला ना, मी सांगतो ना तुम्हाला सगळं. बरं बरं ठीक आहे, चल.
असं आहे तर म्हणजे सुरेश बाबांना सगळं सांगणार आहे वाटतं की संजनाला दिवस गेले ते ह्याच्यापासून नाही गेलं, ते संजनाला मदत करतोय तिचा जीव वाचवण्यासाठी. पण ह्याच्या आधी मला सका मामाला सगळं सांगावं लागेल. पण आईला तर बिचारायला मी काहीच सांगितलं नाही. आईला हे सांगितले की सुरेशने ना चूक केली, त्या पुरीला असं झालंय तसं झालंय. आईला नाही सांगू शकत, म्हणलं आईला नाही सांगावं कारण बाबांना सांगन. पण आता तर सुरेशच खरं खरं बाबांना सांगायला गेलाय. पण नक्की सुरेश हेच सांगायला गेलाय का दुसरं काय सांगायला गेलाय काहीच कळा नाही. जाऊ का बरं पाठीमागं मी गपचूप ऐकतेच. आलं नाही, कुठं चालले ग? आई आली लगेच. आता कसं जावं तरी, काय सांगून जावं? जाऊ दे, कळलंच की बाबाच्या वागण्यावरनं कळलंच सुरेशने खरं सांगितलं का खोटं ते. काय नाही गं आई, तेच म्हणलं बाबा आणि सुरेश गेले तिकडे बाहेर. मग आता काय म्हणलं बाबा काय हाणतात का काय सुरेशला, म्हणून म्हणलं जावं तिकडे चालले होते. आता जाऊ दे की, सुरेश नाही म्हणलं की काहीतरी सांगायचं बाबांना म्हणून. हां, सांगा सुरेश, सांगा समजून सनी. हो हो हो.
बरं आई, रियाचा फोन आला होता, येते जाऊन सनी मी. हं? काय सांगायचं काय नाही, रश्मीला सांग जरा इकडे गेली म्हणा, विमल काकूच्या इकडे गेली असं सांग. येते 1-2 तासात वापस मी. बरं बरं ठीक आहे, जा व्यवस्थित. हं? आणि ये लवकर ये, लय पण वेळ लावू नको. हं? ठीक आहे, तेवढं रश्मीला हे कर. हां, झालं स्वयंपाक पाणी हे सगळं झालं. आला होता तर रियाचा फोन, बघते नक्की काय सांगायचं आणि काय नाही. हां बरं बरं चालेल. देव करून असं काही निघून आहे बाई की जावाई बापाने अजून दुसरीकडे कुठे शेण खाल्ले म्हणून. असंच निघावं की जावाई बापाची काही चूक नसावी, असंच निघावे असं वाटतं मला. मी देवाकडे प्रार्थना करते बाई. ये जाऊन. बरं बरं ठीक आहे आई, येते जाऊन. हं? कुठं चालली आई? अगो बाई, रश्मी आलीस का? अगं रश्मी, तू जेवण हे केलं आणि मी म्हणलं झोपली असेल पोरगी, झोपली म्हणल्यावर पडायचं की जरा. अगं येते जरा तरी विमलीकडे काम आहे जरा थोडंसं, तिकडे चालली म्हणलं येते म्हणलं, तसंच रानात जाते म्हणलं, थोडंसं आहे काम रानात, पण येते की अर्ध्या तासात, एक तास अर्ध्या तासामध्ये येते मी. हां, पोरगी झोपली तर तू झोपून घ्यायचं, लेकरू झोपले तर आपण झोपून घ्यायचं, नंतर ते उठल्यानंतर आपल्याला येतं का झोपायला? हं? अगं नाही नाही, मला काही झोप बीप नाहीये. चल मी पण येते. विमल काकूची माझी गाठ पडलेली लय दिवस झाले त्यांच्या घरी गेली नाही मी, म्हणजे विमल काकू आले होते इथे भेटायला. आणि चल मी पण येते. तशी पण आहे ना पिल्लू झोपले आता ना, आजी आहे बघायला घरी तशी. हं? हाय का रश्मी? हा, आता ती रडायला लागल्या हे केल्यावर आजी तर काय करणार आहे? हा नाही, आजी तर आहेच ग सांभाळायला, मी काय नाही म्हणत नाही, पण कुठं उगं येते येते. आता झालं स्वयंपाक पाणी हे घरातलं सगळं काम झालंय, कर की आराम कर जरा वेळ. हा आली मी लगेच जाऊन आली, तुझी काय गरज नाही. हं? आली जाऊन सर मी लगेच. आई आणि थांबतो रश्मी पशी, ही पोरगी ही रडायला लागल्यावर मग. हा हा, येते जाऊन मग. हं? हो हो, जा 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 शांते जा मग, ये लवकर हो. आजी, तुला आईच्या वागण्यावरनं जरा आई आई वेगळीच वागते आपल्यासोबत असं वाटत नाही का ग? हा, मला तर असं कुठं तरी असं वाटतं की आई माझ्यापासून काहीतरी लपवती, सांगत नाही. आईच्या मनात काय कसलं तरी दुःख वाटतंय, तुला वाटतंय का तसं? मला तर तसंच वाटतंय आईच्या चेहऱ्यावरनं ती जी काय वागते ती. अगं नाही नाही, मला तर नाही बाई तसं वाटत ग. हा नाही ग, आता शांती कसं आहे, आता एक बारशाचा कार्यक्रम झाला, पाहुणं रावळं काम हे असतंय लय. हा, आणि तिला आता काय माहिती का, गुराढोरांचं रानातलं सगळंच काम असतंय, वाटतंय जरा थकल्यावर वाटतं तसं. हा, कसलं टेन्शन टेन्शन असल्यावर दुःख असल्यावर आपल्याला नसतं सांगितलं तिने, तुला नसतं सांगितलं तर मला नसतं सांगितलं. हा नाही नाही, तसं काय नाही, ती जरा थोडंसं कामाचाही लोड असला का नाही वाटतं माणसाला थकल्यावर जरा. असं पण असू शकतंय, पण मला असं वाटलं ग म्हणून विचारलं.
आला का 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 असंही होई ती. हा आला का मग तू तेव्हा बोलायचं ना की बाबा मला हाण नका, मी काय केलं नाही. हा, ते पोराचं त्या बाळाचं माझा काय संबंध नाही. हा आला का सुरेश? हा, मला वाटलं बरं का, मला विश्वास होता तसा की माझं पोरगं आहे ना असले एवढ्या खालच्या थराला नाही जाणार म्हणून. मला सांगायचं होतं, उगी विनाकारण माझा मार खाल्ला का नाही तू? हा.
अहो बाबा, तिथं आई होती, शालिनी ताई होती, म्हणून मी मार खाल्ला. आणि तुम्ही म्हणताय की मला वाटतच होतं माझ्या पोरावर विश्वास आहे, तरी तुम्ही मला बाबा हाणलं ना. विचारायचं तरी कमीत कमी मला एकट्यात घेऊन तरी विचारायचं ना. हा, तसं काय नाही बाबा, माझं लय अंग दुखत होतं, तुम्ही बरं झालं मारलं ती. हा, पण बाबा काय माहिती आहे का, हे सगळं आहे ना त्या पोरीचा जीव वाचवण्यासाठी करतोय मी. हा गपला का अंग दुखत होतं आणि काय होतं म्हणून सांगायचं तरी एका शब्दाने. बरं ते सगळं जाऊ दे, पण मला काय म्हणायचंय, मला का त्या रश्मीला कळाल्यानंतर तुझा खरोखर संसार तुटायची काम आहे की भांडणं वाटतं ना तुमच्यामध्ये. हा, आणि का मग ते इनबाईला सांगायचं ना सगळं खरं खरं, त्या रश्मीच्या आईला शांताबाईला सगळं खरं सांगून टाकायचं का तिला काय काय बोलत होती, तुमच्या पोराला वळण नाही, तुमच्या असं जावं फोन लय धोका दिला, मी माझ्या पोरीचं दुसरं बघून लग्नच करीन आणि ही लय का काय बाय काय बाय बडबडा बडबडा करत होती. हा, अरे का तिला जर विश्वासात घेऊन सांगितलं ना तर ती सुद्धा समजून घेईन. हा, मला काय वाटतं माहिती आहे का सुरेश, शांताबाईला आपण सगळं खरं खरं सांगायला पाहिजे आणि मला वाटतं रश्मीला खरं खरं सांगायला पाहिजे. खरं सांगायचं कोणाला नाही म्हणतोय, त्या आईवडिलांना ना, ती पोरगी आहे ना संजना म्हणणारी, त्या आईवडिलांना खरं सांगायचं नाही, कवर नाही सांगायचं म्हणतोय तू ती पोरगं सापडेपर्यंत. आणि मला काय म्हणायचं, तू एवढी मदत करतोय चांगली गोष्ट आहे रे, मी म्हणत नाही एखाद्याचा जीव वाचवतोय चांगली गोष्ट आहे, पण ती पोरगीला का काय एवढं काय जीव बीव देणं काय सोपी गोष्ट नसती. हा, मला का जगायचं लय सोपं आहे, पण जीव जीव देण्यासाठी लय वाघाचं काळजी लागतंय ते. हा, आणि नाटक बिटक करत असं मला वाटतंय का ते. नाही नाही बाबा, म्हणजे हे बघा, शांता मामीला सगळं खरं सांगायचंय. आणि ती एक काम केलंय मी, ती रिया म्हणणार नाही का, म्हणजे मी तिच्यासोबत आधी फिरत होतो, आता तसं काय नाही. परत तुम्ही अजून म्हणसाल की रिया असं तुझं हायच का कॉन्टॅक्ट, हायच का फोनवर बोलणं, तसं काहीच नाहीये. परत माझ्यावर परत तुम्ही मला हानसाल अजून मग. हे बघा, त्या रियाला आहे ना, तिने अक्षरशः ती मला लय अक्षरशः म्हणत होती की सांग सुरेश, आपण काहीतरी ह्याच्यात मदत करू, हे करू. आणि तिच्या नवऱ्याला सुद्धा तिने सगळं सांगितलंय. म्हणजे ह्याचा अर्थ आहे ना, तिला मी काय सांगितलंय, तू शांता मामीला सगळं सांग, पण तिला शपथ घातली मी आणि तिने तिच्या बाळाची शपथ घेतली आहे, ती प्रेग्नंट आहे, तिला शपथ घेतली, म्हणलं तू कोणाला रश्मीला तर अजिबात सांगू नको, कमीत कमी ती पोरगं सापडेपर्यंत सांगू नको म्हणली. आणि बहुतेक मग ती तिचा नवरा आदित्य नाही का, त्याला माहीत आहे. आणि आता शांता मामीला सांगायला सांगितले मी. मग मी त्या रियाला थोड्या वेळाने फोन करतो तिला, मग तू त्या शांता मामीला तू सविस्तर सगळं सांगितलं का नाही ते विचारतो मग मी. काय का पोरा, पहिलं सांगायचं ना, विनाकारण मी तुला हाणलं का नाही? हा, आला का मला रागच आला होता, मी म्हणलं तू पहिल्या मार्गाला लागला का काय, मला असं वाटलं. आता पहिलं धोका दिला तू रश्मीला, किती काय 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 फसवलं. मला असं वाटलं की का तू एवढ्या खालच्या थराला कसं काय जाऊ शकते, माझं पोरगं कुठं चुकलं, माझे संस्कार, असं वाटलं काय एका शब्दांतर बोलायचं राव तू. अहो बाबा, बाबा काय तुम्ही लहान लेकरासारखं रडताय? हा, मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही हाणल्यावर मला कसला राग नाही आला. अहो माझं लय अंग दुखत होतं बाबा, तुम्ही मला ना चुकून काढलं मस्तपैकी, आता एकदम असं अंग मोकळं मोकळं झाले. हा, रडताय काय तुम्ही? असं काय सुद्धा काय करू नका, तुम्हाला खरं कळालं ना आता. आणि हे बघा बाबा, रश्मीला ह्यातलं काही सांगू नका थोडे दिवस फक्त.
माफ कर का पोरा, मला माफ कर. मला वाटलं माझं पोरगं बिघडलं आणि लय खालच्या थराला गेलं म्हणून थोडा हात उचलला माहितीये का. आता काय माहितीये का, मला पूर्ण विश्वास होता पण राग आला रे म्हणून हाणलं मी. बाबा ही इसरा तुम्ही सगळं, मी सांगितलं ना तुम्हाला. हा तुम्ही हाणलेलं मला काय सुद्धा नाही आणि तुम्ही तुमच्या जागेवर एकदम आहे ना परफेक्ट आहे बघा बाबा. हा तुमच्या जागेवर योग्य आहे अजून. तुम्ही रडू नका बरं, मला लय वाईट वाटतं बघा बाबा. तुम्ही मला जेवढं हाणलेलं वाईट नाही ना वाटत तेवढं तुम्ही रडलेलं वाईट वाटतंय. हा आणि रश्मीला काय सांगू नका, फक्त 10-15 दिवस थांबा जरा. आपण सगळं आहे ना त्या पोरगी काय माहिती का, तुम्ही मस्त म्हणताय ते पोरगी नाटक करत असेल, जीव जीव देणं सोपं नाही. पण नाही ना, मी माझ्या डोळ्याने बघितलंय ती पुरीचा ॲक्सिडेंट होताना, त्यामुळे काय सांगता येत नाही. त्यामुळे एका मुलीचा जीव वाचवतोय आणि माझ्या संसाराला काय धक्का नाही लागणार. रश्मीला आत्ता थोडा दिवस सांगायचं नाही, मला माहिती ती समजून घेईल, पण आता नको तिला सांगायला. हा ठीक आहे पोरा, तो म्हणतोय तर नाही सांगत मी रश्मीला. हं? कारण काय माहितीये का, तुमच्या संसाराला काय कुठलं टेन्शन नाही किंवा धक्का लागणार नाही माहिती आहे बघ मला पोरा. हं? सूर्यसला का शालिनीचा पण असा संसार सुरळीत चालला असतं तर लय बरं वाटलं असतं. पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं का, हाताने उद्ध्वस्त केलं राव, काय करायचं सांग ना. मला का लय टेन्शन येतं. मला असं वाटतं तुमचा संसार कसा सुखाने चालला आहे तसं शालिनीचा संसार सुखाने असावा असं वाटतं का. पोरीने हाताने हाताने वाटोळ केलेला का, काय करावं का ह्या बापाने सांग ना का तू. बाबा बाबा तुम्ही रडू नका, शालिनी ताईचं सुद्धा सगळं व्यवस्थित होईल, नका नका टेन्शन घेऊ. हळूहळू आहे ना सगळं मी सांगतो समजून. तुम्हाला काय वाटलं, ती पण माझी बहीण आहे ना, मला सुद्धा काळजी आहे बाबा. हा हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका शालिनी ताईचं, तिला आहे ना चांगलं पोरगं बघून सरी आपण तिचं थाटामाटात लग्न करून देऊ. हं? जाऊ दे, नका टेन्शन घेऊ. आणि हे बघा बाबा तुम्ही असं रडू नका आणि रश्मीला ह्यातलं काय सांगू नकास. आणि हे बघा बाबा, मी तुम्हाला हे सगळं खरं खरं सांगितलंय ना तरी तुम्ही मला चांगलं बोलू नका. हा शालिनी ताईला आईला सगळं कळल आणि तुम्हाला माहिती आहे आई आणि शालिनी ताई काय करणार आहेत. हा ह्याचा स्फोट करतील, सगळं रश्मीला सांगून बसतील आणि रश्मीचं माझं आहे ना वेगळंच दिशाने संसार वळल बघा. त्याच्यामुळे बाबा तुम्ही रागामध्येच राहा, मला राग रागच करा जरा थोड्या दिवस, कारण तुम्ही जर मला चांगलं बोलायला लागलं ना तर शालिनी ताईला आणि आईला सगळं कळल की ह्यांनी ही नक्की काहीतरी गुपित आहे आणि आपल्यापासून लपवले. त्यामुळे तुम्हाला माहीत झाले ना, तुम्ही मला फक्त थोडे दिवस चांगलं बोलू नका, राग राग करा. ठीक आहे पोरा, तू म्हणतोय तसं. हा तुम्हाला खरं सांगितलंय ना, ठीक आहे, नाही सांगत मी रश्मीला काहीच. ठीक आहे बाबा, चला घरी जाऊया आपण. हा आणि तुम्ही मला चांगलं बोलू नका हे लक्षात ठेवा. हं? कारण शालिनी ताईला आईला माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही ना मला राग रागच करा थोडे दिवस फक्त. आलो आलो, लक्षात आलं माझ्या.
हा हॅलो, हा रिया, अगं मी बोलते. हा मी म्हणलं तुला फोन करून विचारा, म्हणलं कधी काय कधी पोचलं काय. हा बोला की शांता काकू. अगं काय नाही, मी म्हणलं कधी पोचली काय, कुठे गेले हे तुझे सासू सासरे, हे कुठे गेले सगळे? अहो बाबा रानात गेले ते आणि आई झोपले ते त्यांच्या रूममध्ये. हा बोला की काकू, का हो, काय म्हणजे काय महत्वाचं बोलायचं का काय?
हो हो, महत्वाचं बोलायचंय. अगं तू नाही म्हणली की म्हणले मी तुला नंतर, तुम्हाला नंतर सांगते म्हणली. आमचे जावाई बापू नाही व्हय, त्यांच्याविषयी ग. काय महत्वाचं काय सांगायचं, फोनवरच सांगावं असं वाटतंय मला. हा काय माहिती आहे का की मी इकडे बाहेर आले, आमची रश्मी आहे घरात आणि तिला ऐकाय नको म्हणून सनी मी म्हणलं बोलावं तुला फोन करून. नक्की काय महत्वाचं सांगायचं सांग बाय, फोनवरच सांग पटकन. बरं बरं ठीक आहे शांता काकू. काय माहिती आहे का आता सगळे ना, आता आई आणि मी घरात आहे, तर आई जाणार आहेत रानात थोड्या वेळाने आणि मग मी तुम्हाला फोन करते तेव्हा तुम्ही याचा का भेटायला? हां, कारण या तुम्ही घरी कोणीच नाही तेव्हा, कारण दिवसभर मग मी एकटीच घरात आहे. या तुम्ही, मी तुम्हाला सविस्तर सांगते नक्की काय आहे आणि काय नाही ते, कारण फोनवर आता मी काय जास्त बोलू शकत नाहीये, कारण आई घरात आहे इथं आणि आई उठल्या आणि कधी ऐकलं त्यांनी तर उगाच प्रॉब्लेम नको, त्याच्यामुळं हाय महत्वाचंच आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां, रश्मी विषय आहे आणि काय माहिती आहे का एवढं टेन्शन सारखं काय सुद्धा नाहीये. नाही नाही अगं रिया, काय महत्वाचं काय ते सांग ना, सांग की फोनवर काय सांगायला होतं आता, ये येन जा जान. हा अहो शांता काकू, हो का किती आता तुम्हाला 15 मिनिटं यायला लागते. हा तुम्ही या ना फक्त 15 मिनिटं, घरात कोणीच नाही, दिवसभर कोणी नाहीये, तुम्ही या फक्त, मी तुम्हाला सविस्तर सांगते. हा या तुम्ही, मी तुम्हाला फोन करते थोड्या वेळाने. आई जातील आता रानात आणि रानात गेल्यानंतर का नाही ती 6 वाजेशिवाय काय घरी येत नाहीयेत. हा तुम्ही या थोड्या वेळाने या, फक्त 15 मिनिटं यायला लागते आणि 15 मिनिटं जायला, आणि 15 मिनिटं तुम्हाला सगळं सांगते सविस्तर, फोनवर काय जास्त नाही बोलू शकत मी. बरं बरं ठीक आहे मग, कर कर फोन कर मला आठवण करून मग. हा वाट बघते बघ तुझ्या फोनची, नक्की काय काय नाही मला टेन्शन आलंय बघ. ते जावाई बापांनी जी मला काय सगळं सांगितलंय का नाही असं झालंय बघ. मी आता नाही ही जर खरं बातमी असेल ना तर मी माझ्या रश्मीला काय लावत नाही तिकडे बघ, आणि माझ्या रश्मीचा संसार उद्ध्वस्त झाल्यासारखाच आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर फोन कर मला. नाही नाही काकू, असं काय होणार नाहीये. हा तुम्ही समजताय ना तसं काय सुरेशने केलेलं नाहीये, मी सांगते तुम्हाला, या तुम्ही. रिया, ए रिया. काकू आई बोलवत्यात, नंतर बोलते मी. हा ठेवते मी. बरं बरं ठीक आहे चालेल, ठेव मग, कर फोन आठवण करून. अगो भया, रिया तर म्हणते सुरेश विषय आहे काय आणि तसं काय नाहीये, म्हणजे काय, म्हणजे जावाई बापू काय माझ्यासोबत खोटं बोललं काय? तसं जर काय नसेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण आता 8 दिवस झालं मला टेन्शन टेन्शन आहे ना, नक्की काय भानगड आहे हे तरी कळायला पाहिजे. असू दे आता काहीतरी, नक्की रियाने फोन केला का नाही जाऊन येते, नक्की सोक्ष मोक्ष काय ते कळेल मला नक्की. जावाई बापू खोटं बोलतात का तिचे काय हाय बोललेलं ते खरं आहे का काय कळेल. माझ्या पोरीचा संसार असं उद्ध्वस्त होताना मी काय बघू शकत नाही, हातातलं काम सोडून मला जावंच लागेल. आता तिला काय रोग आला होता फोनवर सांग म्हणते, त्या रियाला तिने सांगितलंच नाही ना, ती कशी सांगेल आता, सासूने आवाज दिला, सासूसमोर नसेल सांगायचं काय.
काय घरी आहे, कोणासोबत बोलत होती फोनवर बाहेर येऊन? हा
अहो आई, शांता काकूचा फोन होता.
शांता काकूचा? आणि मग घरात बोलायचं ना, बाहेर येऊन कशाला बोलत होती? हा
नाही नाही म्हणजे ते आवाज येत नव्हता ना, मग शांता काकू त्यासाठीच फोन केला, कधी पोहोचले काय म्हणून फोन नाही केला त्यासाठीच. मग मी म्हटलं थांबा काकू, म्हटलं मी बाहेर येऊन बोलते म्हटलं, मग बाहेर येऊन बोलत होती, मग तेवढ्यात तुमचा आवाज आला मला.
होय, आता त्याला टेन्शन आलं असेल ना. आता मी म्हणली तिला म्हणून आली ना की नाही आता संजनाला तिकडे घेऊन जाणार आहे, तुमच्या जावायसोबत लग्न लावून देणार आहे. मग आता त्याच्या पोरीचं टेन्शन आलंच असेल. आता काय करणार आता? मग मला सुद्धा लय माहिती त्या रश्मीची, त्या शांताबाईची, त्या बिचारीची काही चुकी नाहीये, पण जावाय आहे ना असला. हा काय करायचं त्यासाठी आता मला आहे ना मी उद्याच्याला संजनाला घेऊन जाणार आहे त्यांच्या घरी. हा आता मी चालली रानामध्ये. काय कर, ही भाजी ही केली का जेवायला? चल जेवते मी आणि इथे रानात जाऊन तेवढं थोडंसं खुरपून राहिले तेवढं खुरपून येते मग. हा आणि घरात बस, काळजी ही घे, काय इकडे तिकडे नको जाऊ आधीच तर आता काळजी घे जरा, दोन जीवाची हाय तू.
हो हो, पण आई मला काय म्हणायचंय, तुम्ही संजनाला घेऊन काय करणार ना तिथं जाऊन सनी? बघू की आपण काहीतरी अजून ह्याच्यावर सोल्युशन काढू वगैरे. कशाला तुम्ही थांबा जरा थोडं, आपण आधी त्यांना विचारू काय म्हणतात काय नाही. लगेच तिकडे जाऊन सनी कसं आहे ते त्यांच्या आईबापाला कळालं हे तर उगाच म्हणजे उगाच भांडण हे नको ना म्हणून सनी म्हणलं मी.
हे बघ रिया, मला काय करायचं काय नाही ते करते मी बरोबर. तू ह्यातमध्ये काय पडू नकोस. तू तुझी काळजी घे, तुझ्या बाळाची काळजी घे, गोळ्या ही व्यवस्थित खात जा पित जा. हा आणि काम राहिलं तर चालेल, तुझी काळजी घे एवढंच करायचं मला, बाकी काय सुद्धा नाही. त्यामुळे ह्यातमध्ये तू नाक खुपसायचं काम करू नकोस. जा घरात जाऊन चलती भाजी केली असेल तर जेवू दे मला आणि जाऊ दे रानात.
नाही तसं नाही पण
मी सांगितलं ना तुझं तुझं बघ म्हणून नाही बघते मी, ती माझी पोरगी आहे ना, तिच्यासोबत काय करायचं काय नाही बघते मी काय करायचं ते. जास्त नको बोलत जाऊ, मोठ्या माणसाच्या मध्ये जास्त बोलू नाही बारक्याने. तुझी तुझी काळजी घे आता, शानपणाने बोलू नाही लई.
हो आई.
अरे या उगाचलेच मध्ये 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 करते, काय एवढा त्यांचा पुळका आहे? हा.